मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, प्रत्येक रेषाखंडाला किती मध्यबिंदू असतात? पर्याय ए एकच मध्यबिंदू, बी दोन मध्यबिंदू, सी तीन मध्यबिंदू, डी अनेक मध्यबिंदू. उत्तर आहे ए एकच मध्यबिंदू. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला टिंबटिंब म्हणतात. पर्याय ए ठकी, बी कालीचंडिका, सी गंगावती, डी चंपावती. उत्तर आहे ए ठकी. पुढचा प्रश्न, दोन रेषांना एका छेदिकेने छेदले असता टिंबटिंब कोन तयार होतो. पर्याय ए 2, बी 4, सी 6, डी 8. उत्तर आहे डी 8 कोन तयार होतात. पुढचा प्रश्न, भारत सेवक समाजाची टिंबटिंब स्थापना यांनी केली. A Ganesh Vasudev Joshi, B Bhau Daji Lad, C म गो रानडे, डी गोपाळ कृष्ण गोखले. उत्तर आहे डी गोपाळ कृष्ण गोखले. पुढचा प्रश्न, संसदीय शासन पद्धती टिंबटिंब येथे विकसित झाली. पर्याय पहा, A England, B France, C America, D Nepal. उत्तर आहे ए इंग्लंड. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, तुकाराम महाराजांचे जन्म ठिकाण कोणते? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. शैक्षणिक व्हिडिओ, शैक्षणिक निबंध असेल, भाषणं असतील, तसेच पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी लागणारे सुद्धा प्रश्न, स्पर्धा परीक्षेसाठी लागणारे प्रश्न या ठिकाणी उपलब्ध आहेत. नक्की पाहून घ्या. धन्यवाद.